तशी माहिती का याला आम्ही सॉरी महालक्ष्मीला नेला नाही हा.
फसवून चाललाय फसवून.
सो welcome मित्रांनो, आम्ही पुन्हा एकदा नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर माहिती का आजचा व्हिडिओ आपण जव्हारच्या जव्हारच्या टनावर जत्रा आहे तिथे महालक्ष्मीला तर जाऊन आलोच अरे केलता रेखामध्ये, पण मामीच सगळा वाट लावली त्या दिवशी.
मी नाही.
तर मित्रांनो माहिती आहे का आजच्या दिवशी जव्हारच्या ठिकाणी जव्हार जो स्टॉप आहे
देवीची यात्रा आहे.
त्या कसले टाकमाई देवी त्या जत्रेमध्ये आज आपण जाण्याचा प्रयत्न करून चाललेलो आहेत आणि तिथला व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
ठाकूमाई देवी.
तर चला या नवीन व्हिडिओला आपण नवीन या ब्लॉग व्हिडिओला सुरुवात करू. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर ठीक आहे, बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ. या जर्नीमध्ये तुमचं स्वागत आहे.
हम्म, तो देख सकते हैं यहाँ गजब ट्रैफिक हो गई है.
वरता कर ना, वरता कर ना,
हाँ, ए इकडे लावू का रे? ए तिकडे लाव. ए ती रिक्षा तिथे.
नको
ए मामाशी दोघं लाव. बस बस एवढी नको आत टाकू.
लॉक डायरेक्ट
तर धन्नूला मी तर ठेवलाय. तो धन्नू आमची कोपऱ्यात.
कोपऱ्यातच राहिले, कोपऱ्यातच.
जरा बोलायला घ्या तुम्ही.
सो welcome back, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आजच्या जव्हारच्या स्टॉपवरती.
फालुदा जवळ स्टॉपवरती फालुदा पण नेट नाही चालू केलं रे का?
हां फालुदा चालू आहे, सगळा चालू केलाय.
चालू केला तेव्हा चालला नाही ते.
चालेल ना मामा. हाय हाय भावानो, ये क्या है?
यात्रा
यात्रा है.
ते इथे जायचं आतमध्ये ना.
आता खांद्यावर हात काढले, सवय बेकार आपली नाही आईच्या गावात, बेकार सवय
काय झालं तर काय आता सांगशील? चष्मे
आईला कडक वाटत आता, कडक. जसा भाई पण. ए भाई ऐक ना, सोबल तुला हे सोबल तुला काय सांगतो आहे भाई, ये क्या है?
मला हेलिकॉप्टर पाहिजे याने माझं
आवडले मला. हा ये ये मला आवडले.
हे मस्त आहेत ना. हो, आम्ही तेव्हा बारीक होतो तेव्हा माझ्याकडे अशी होती, त्याच्या त्याच्या आम्ही बसून फिरायचो.
एक वरीस होती असा तुझी. अच्छा बारीक होती तेव्हा.
खरंच ना.
अरे पहिलेची मजबूती चांगली, आता काय सांगता येत नाही नाही रे. माहिती का यार, कारण एवढ्या ठिकाणी फिरला हो.
हो,
आम्ही पण आम्ही पण और आम्हाला घे ना व्हिडिओ.
अरे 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 यो पाय, हे सगळ्यात कंदाल गंगा सायलमची, सायलमची नाही रे. चलो ठीक आहे, तर आपल्यासाठी किचन घ्यायचा प्रयत्न करू बाईकसाठी. हे ऐक ना, हो माहिती का, खरं पैसे देऊन आपण खोट्या नोटी खरेदी करतो नाही, बरोबर आहे का नाही?
हं. हो ना. ते घ्यायचं का ते?
आ?
हे घे ना पिकाचू.
ए भाई पिकाचू काढ रे आपल्या बाईकच्या याच्यासाठी, किचनसाठी मस्त.
हे कोण आहे? वॉरियर.
हा भाई मेकअपसाठी मस्त आहे तुला, खरं मेकअपसाठी मस्त आहे.
अरे या पाय, या पण कडक वाटत राहिले काय?
कोणता कोणता नाही नको, हा तर तू घेऊ शकतोस, तुला आवड आहे त्याची.
शिवाजी महाराज नको.
मला ठीक आहे.
शिवाजी महाराज इकडे कचऱ्यात पडतील नको.
सो बघितला
ही कोण आहे? मला ना मला ना डोरा पाहिजे, डोरा.
पुष्पा टू. ए ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना, अरे पुष्पा रिलीज झालाय माहिती आहे का?
हा पुष्पा टूला जायचा पाया.
आज चल, कधी जायचा?
उद्या जायचा? नाही, उद्या नाही, रविवारी जायचा.
उद्या? अरे लगेच उद्या, उद्या सुट्टीच आहे मला.
पण मला सुट्टी नाही ना, मला काम आहे.
अरे भावा एक नंबर यार पुष्पा टू.
ही कोण डोरा म्हणून आहे? डोरेमॉन आहे ना रे?
नाही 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 डोरेमॉन नको यार मला, तू घेतलास ना, हे घेतलास ना, मस्त झालंय.
यो पण यो काय डोरेमॉन आहे ना?
ठीक आहे, मी याला पैसे पे करतोय, नंतर बाकी.
नक्की.
फायनली आपल्या मित्रांनो झालंय सर्व. सॉरी बघा यार, पहिली खरेदी.
पहिलं खरेदी
आणि माहिती आहे का पिकाचू घेतला आहे मी.
पिकाचू.
सो बाईकसाठी तर घेतला पाहिजे नाही रे. आणि हे बघा आपला क्रिकेट लवर म्हणजे आहे तसा, मी पण आहे कधी कधी असं बघायला तर छान वाटतंय.
बाईकच्या पैसा लागला भाई, पैसा.
<laughs> भाईने मॅच लावले हा याच्यामध्ये.
ही फेवरेट आहे आपली आज, विराट कोहली.
अच्छा फेवरेट आहे का विराट कोहलीची टीम आहे. चलो ठीक आहे, काही हरकत नाही. भाईचं लक लागलं तर नक्की जॅकपॉट, नाहीतर मग खाली ठणठण गोपाल.
Welcome. हो, त्या आयुष्य क्या सुटला,
काय यार लागले.
खतरनाक पकडला असता रे.
चलो ठीक आहे, सो काही हरकत नाही. तर भेटूया नेक्स्ट टाइम नक्की.
Tata bye bye.
तर यांच्या आशीर्वादानं जर का ही जॅकपॉट लागली तर चांगलीच गोष्ट आहे.
हा ना,
तर ठीक आहे, भेटूया तुम्हाला नेक्स्ट स्पॉटला. म्हणजे असंच बघत राहा, कारण का आजच्या या जत्रेमध्ये तुम्हाला जेवढं काय दाखवायचा मी प्रयत्न करेन, तर बघत राहा लास्टपर्यंत. ओके, हा एक नंबर. काय पोरांची मज्जा आहे.
यायला आपल्याला दिसत ना एवढा जरा होय.
चलो ठीक आहे, पण काही कर सकते ना रे?
तो पण हेलिकॉप्टर आहे, तो पण हेलिकॉप्टर.
आहेत का हेलिकॉप्टर? भेटले हेलिकॉप्टर भावानो, पण ठीक आहे, नवीन काहीतरी आहे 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 हेलिकॉप्टर आहे रे भावानो, दाखवतो तुम्हाला.
विचारून पाहतो,
आम्ही पण घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो.
दाखवतो नंतर. हा, नंतर दाखवतो, पहिले विचारतो.
याने डायरेक्ट माईकच लावलाय, काय म्हणतो. ठीक आहे, तुम्हाला घेतो. हेलिकॉप्टर घ्यायला आलोय. आ, छोटीने वाटते याच्या बहिणीसनी सांगितलं होतं.
छोटीला नाही मला पाहिजे.
याच्या गावाने यो बघ. कसा माणूस आहे का माहिती, पण ठीक आहे, याला घेऊ आणि घेऊ पण आणि बघू कसं होतंय हेलिकॉप्टर.
बघू ट्राय मारू.
ठीक आहे.
विचारून पाहू.
तो फायनली मित्रांनो आपली वस्तू हे बघ कशी काय आवड, बघ कशी आवड मोबाईल मध्ये उडून उडून आता वैतागले आता, म्हणून
रिअल मध्ये उडवणार.
आता रिअलिटी मध्ये शिकायचा प्रयत्न करतोय. पण ठीक आहे, काही हरकत नाही, कारण आपण पण घे हा रस्ता.
हा ना, रस्त्यावर जाऊन उडवू.
चलो ठीक आहे, काहीतरी वस्तू तर घेतलंय.
हा ना, उद्या कसं, उद्यापासून हेलीकॉप्टर में घूमेगा हम.
हा वरता उडून.
हाँ, तो कल से चॉपर में घूमेगा रे भाई लोग. अपना भाई हेलीकॉप्टर लेके आया है.
कोणाला कोणाला ऐकवतोस, कोणाला ऐकवतोस? पब्लिकला
कल से कैमरा में हेलीकॉप्टर में आया.
कशाला त्याला पण खावतोस तू पण आहेस ना, काय पण सांगतो. सो अंडा पाव नेक्स्ट आमची खरेदी नाही ना, नेक्स्ट खरेदी तशी अंडा पाव. और बाकीच्या बघूया काय खाता येतं.
हाँ, आता बरा का
करणबाईला सांगला, करणबाईला सांगला तर तो तिकडेच गेलाय. लग्न पण आहे वज्रेश्वरीला आणि जत्रा पण आहे.
मग तिकडे जा पाहिजे आपल्याकडे.
खरंच ना थोडासा मिस झालो ना मी, थोडासा का माहिती आहे का दुकान मी लेट बंद केला, नाहीतर झाला असता त्या दिवशी, म्हणजे आजच झाला असता. अरे ये हमरे साथ ना इंसाफी है, म्हणजे घूमने से पहले सब खत्म.
घूमने से पहले सब खत्म.
अभी काय करे भैया, अजून तर पूजा पण झालेली नाही.
हा ना,
आता पूजा पण तिकडं संपवायला लागले, म्हणजे मंदिरामधली तेव्हा मंदिर अजून पूजा पण संपलेली नाही, तिथपर्यंत बाजार सगळा उरकून मोकला आहे.
सगळ्यात कोल्ली पण गेली.
ठीक आहे, का करणार म्हणजे काय करणार.
ठीक आहे ठीक आहे, चल.
हे फुगवाला पण बघ चालायला लागलं असं वाटतंय.
ते वैतागला कोणी घे नाही फुगे त्यांची.
खरं जा ना, ते पण फुगे पण घेत नाही वाटत त्यांच्याकडनं कोणी. थांबाच म्हणतो तुम्हाला. फुग बघा यार, बघा नो फुगवाला बघ किती आहेत फुगवाला आहे.
उड उड बाबू उड. असं असं केलं गेलं. कार उड, हेलिकॉप्टर उड.
काय हा कार उड, हेलिकॉप्टर उड.
काय
कमाल आहे यार, खरा सुद्धा कमाल आहे. तो ठीक आहे,
ठीक आहे, प्रसाद घेऊ.
बोल घेतोस तुला जुनी आठवण.
नको
सांग सांग.
बोल काही नाही.
हा.
ये क्या हो रहा है? आई शपथ, ए भाई डायरेक्ट रणगाडा घेऊन आला बोल.
कोई
साले एक एक मिसाईलच घेऊन आला बोल. किसको किसको उड़ाना है मेरे को बोल.
ऐसा अपने को बड़ा ट्रक पसंद आया, उसमें बैल लेके जा रहे हैं.
किधर है? अच्छा हाँ, बैल नहीं वो शेर है.
शेर है, शेर वाला पिंजरा.
हम्म, शेर वाला पिंजरा.
लेकिन अपने पास हेलीकॉप्टर है सबसे बड़ा.
आप हाँ ना, सबसे बेस्ट अपना हेलीकॉप्टर है. ए, हा हा हा, ये बघ ये बघ ये बघ ये बघ ये बघ.
भाई कौन से हेलीकॉप्टर में आएगा कंपनी में?
ये बघ, हे चेहरा ओळखीत सारखा वाटत रे.
This is my brother.
दुसरं काय नाही.
नाही, माझ्याकडे आहेत, माझ्याकडे आहेत दोन आहेत.
हा किती आहेत? दोन आहेत का?
बस झाला, माझ्याकडे आहेत तेवढे.
चल ठीक आहे. बाईला पसंत नाही आले रे, सॉरी बाबानो. नेक्स्ट टाइम नक्की ना रे. आपण इथूनशीच गेलतो ना रे, असा वाटत जरा जरा.
चपल्या घ्यायच्या
नको, तू आहेस कसला बॉयस ना, तुम्हाला लेडीज आहेत. <laughs> विसरू नकोस. एवढा मो मोठा नाक असतच का रे याचा?
काय ना,
<laughs> वाटला तर काहीतरी जरा. ऐक ना, आला होता काहीतरी मामीसाठी घेऊ का एका?
घे ना, बेस्ट विशेष.
हा
पण मोठं पाहिजे आता.
काय काय घ्यायचा बघ. मी जास्त काय घेणार नाही मिला. बघ अं, मिठाई आपले जास्त करून अं, काय हा हा मी पाव किलो, मी पण पाव किलो.
पाव किलो बस, पाव किलो मिठाई बस.
ठीक आहे भावानो, मी पण पाव किलो. मला बघा काय समज रे मामास मामीसला काय आवडतंय ते काय रे यार, ती खजूर नाही रे यार, खजूर तर आवडतेच पण ती मला जास्त करून आवडते, मामीसला नाही.
ना मुरमुरे खजूर.
अं, दुसरं काय माहिती का?
चल तिकडं जाता जाता बाता करतो आपण,
अं, ठीक आहे, आता करतो जाऊ नाही.
नाही तर टाइम जास्त हो जाएगा.
तर मिठाई कुठे घ्यायची? अ, कसं रे का पाव किलो? हा साठ रुपये. भारी आहे नाही? पाव पाव किलो बस झाले. थोडी थोडीच घ्यायची. साठ रुपये. तू घेतोस?
ये ना अजून
ठीक आहे का, दोन करा पाव किलो मिठाईमध्ये. सो मी पाव पाव किलो घेतलाय दोघांनी पण नाही ना? ठीक आहे, थोडासा कॅश. तुझे काय स्कॅनर चालतंय? पैसे आहेत? पहिला सांगता हो, स्कॅनर नाही आहे तुला, जीपे करेन, टेन्शन not.
माझ्याकडे सध्या कॅश नाही मिळत, तर याच्याकडनंच लुटायला गेले याला. मित्रांनो आमचा इथूनशी फिरून पण झालो आणि पाय जरा आता यार चालून चालून दमले ना रे, त्याच्यामुळं आता इथूनशी आम्ही इथनं आम्ही निघायचा प्रयत्न करतोय, कारण का खूप टाइम पण झालाय.
आणि गुगल पण झालंय.
एवढा काय टाइम नाही झालेला आहे रे, बस आमचा वेळ थोडासा आम्हाला एका ठिकाणी बसायचं आहे आणि थोडीशी चर्चा करूया इतर, कारण का लॉंग टाइम आम्ही थोडंसं लॉंग टाइम भेटलोय.
हा ना, आम्हाला मुरमुरे पण घ्यायचे, मुरमुरे.
लॉंग टाइम म्हणजे माहिती आहे का, दोन तीन हप्त्याची दोन हप्त्याची भेटलो नाही. <laughs>
लग्न लग्नावरती आता
हा मग लग्नानंतर आता भेटलोय.
आज पण लग्नात लग्नात जायचा होता.
आज पण आज पण लग्नात जायचं होतं, पण संडेला प्लॅन आहे आमचा, तर आम्ही तो ब्लॉग नक्की शनिवारी नक्की ब्लॉग घेऊन येऊ तुमच्यासाठी.
नाही, संडे होता आपले. शनिवारी म्हणजे शनिवारी
अरे आज आज का गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, दोन दिवसानंतर तो ब्लॉग येतोय, तर नक्की बघायला विसरू नका.
दोन दिवस.
तर या आमच्या डान्स करायचा प्लॅन करतोय यांच्यासोबत, <laughs> बाय बाय करा.
आता सध्या बाय बाय करा जरा, बाय बाय करा.
आणि इथूनशी आम्ही सर्व काही निघू, म्हणजे घेऊन निघू आणि भेटू तुम्हाला स्टॉपवरती.
बस ना,
येस, सो
काय राहिला नाही ना यामध्ये.
फायनली मित्रांनो इथूनशी निघूया आपण, कारण का चलो तुम्हाला सांगितलं होतं उशीर तर झालेला आहे थोडाफार, पण आपण या जत्रेला इथूनशी बाय बाय करायचा प्रयत्न करू. ओके, अक्स
का पार्ट है उंदू का पार्ट,
आ काय बोलतोस?
उंदू का पार्ट हो.
हा ना, चलो इथूनशी बाहेर पडूया. आपला बाजार खपला.
नुसते चपल्या आहेत, चपल्या.
हा ना, ये बाय इकडे तुला सांगतो,
हा या इतकं मस्त होता.
हा इथूनशी बघून गेलो आपण, ते आपण संपला लगे सब बाजार आपला खपला.
कोण झाला? टाटा बाय बाय गाणं सगळे.
टाटा बाय बाय जत्रेला इथूनशी बाय बाय करूया.
जाम वजन झाला का?
हा
जाम वजन झाला मला.
काय बोलतोस
अरे आता एक.
शबत? हे ऐक ना, मामीसने हे घेतला तर यार फुगा घरी आणला आ म्हणजे.